मुरगावचे आमदार आणि Sewerage and Infrastructural Development Corporation of Goa लिमिटेडचे अध्यक्ष संकल्प आमोणकर यांनी गोवा मुक्ती दिनानिमित्त ध्वजारोहण केल्यानंतर सडा येथील 30 खाटांच्या उपजिल्हा रुग्णालयाबाबत महत्त्वाची माहिती दिली. सडावासियांचा हा महत्वाकांक्षी प्रकल्प मंजूर झाला असून मुक्तिदिनीच त्याचं लोकार्पण होणार होतं, मात्र आचारसंहितेमुळे हे काम सध्या लांबणीवर पडलंय. प्रजासत्ताक दिनाच्या ध्वजारोहणापूर्वी मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत आणि आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांच्या हस्ते या रुग्णालयाची पायाभरणी केली जाईल, असं आश्वासन आमोणकर यांनी यावेळी दिलं.
तर जे उतार हांवें तांकां दिल्लेले कितें हांगा आमचे मुरगांवा भितर, सड्याचे भितर जे हॉस्पिटल आमचें येवपाचें आसा आनी ते ऑलरेडी आमचे सगळे क्लियर जाल्लेले आसा. आनी हे हॉस्पिटल जें आसा आमचो आयज 19 December, actually code of कंडक्टाक लागून आमी ते फूड फावंडेशन जे स्टोन घालपाचो आसलो ते आमी फुडें धुकल्ले आसा. बट 26 जानेवारी फुडलो फ्लॅग हॉस्टिंग येवच्या पयलीं हे आमचे फ्लॅग, आमचे जे हॉस्पिटलाचें फावंडेशन आसा ते हांगा सड्याचेर घालपाक मुद्दाम आमचो ऑनरेबल चीफ मिनिस्टर आनी हेल्थ मिनिस्टर विश्वजीत राणे हे दोग जाण ते उपस्थित आसतले, हे हांव सगळ्यांक आमच्या लोकांक सांगपाक सोदता.